आपण मुलासाठी काही ना काहीतरी खायला नेहमीच बनवत असतो, पण आज पोह्यामध्ये कोथिंबीर मिळवून तुम्ही हा पदार्थ नक्की करून पहा. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्याला एक वाटी इथे पोहे घ्यायचे आहे आणि पोह्यामध्ये जर काही कचरा वगैरे असेल तर तो काढून घ्यायचा आहे. इथे मी स्वच्छ असे पोहे करून घेतलेले आहे आणि आता एक मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे पोहे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता मी एक पोह्याचं पावडर इथे भरून घेतलेलं आहे. आता पोह्याचं पावडर बनवल्यानंतर एक भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पोह्याचं हे जे पावडर आहे ते काढून घ्यायचं आहे. नंतर एक चम्मच आपल्याला इथे बेसन घालायचं आहे, एक चम्मच तांदळाचं पीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य घातल्यानंतर एक चम्मच घ्यायचा आहे आणि चमच्याने आपल्याला हे साहित्य सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे आपल्याला सगळं जे साहित्य आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. साहित्य इथे छान मिक्स झालेलं आहे. एकीकडे गॅसवर तेल गरम करायला ठेवायचं आहे. इथे बघू शकता तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता काय करायचं तर कोथिंबीर घ्यायची आहे आणि कोथिंबीर स्वच्छ अशी पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि या तेलामध्ये अशा प्रकारे बघा टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर तेलामध्ये टाकून घेतल्यानंतर आपली कोथिंबीर जी आहे ती थोडी अशी तळतळ करेल व लगेचच जी कोथिंबीर आहे ती इथे सुकून जाईल. आता आपल्याला ही जी कोथिंबीर आहे ती काढून घ्यायची आहे. तेलामधून कोथिंबीर काढल्यानंतर आपल्याला पाच ते सहा लसणाच्या कळ्यासुद्धा इथे घ्यायच्या आहे. लसणाच्या कळ्यासुद्धा आपल्याला या तेलामध्ये छान अशा तळून घ्यायच्या आहे. इथे एक मिक्सरचं पॉट आपल्याला घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तळलेला कोथिंबीर, तळलेला लसण आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि हे सगळं जे आहे ते मिक्सरला बारीक आपल्याला फिरून घ्यायचं आहे. कडकडीत तेल आपल्याला थोडं घ्यायचं आहे आणि जे आपण पोह्याचं पीठ बनवलं होतं त्या पिठावर आपल्याला कडकडीत तेल घालून घ्यायचं आहे. तुम्ही इकडे बघू शकता मी जे कोथिंबीर व लसूण आपण तेलातून तळून घेतलेला होता तो इथे छान असा बारीक करून घेतलेला आहे. आता हा जो कोथिंबीर व लसणाचा जो एक प्रकारचे पेस्ट आहे ते जे आहे ते आपल्याला या पिठात घालायचे आहे. पिठात घालायच्या आधी जे आपण तेलाचं मोहन घातलेलं होतं ते सगळ्या पिठाला आपल्याला एकसारखं असं लावून घ्यायचं आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता मी हाताने याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हाताने हे पीठ जे आहे ते छान असं मिक्स झालेलं आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ इथपर्यंत पाहत आला असाल आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुम्ही जर लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आता हे जे पीठ आहे याच्यामध्ये आपल्याला एक चम्मच तिखट, एक चम्मच मीठ, एक चम्मच हळद, एक चम्मच एवढं जिरं, अर्धा चम्मच धनेपूड व अर्धा चम्मच ओवा इथे घालून घ्यायचा आहे आणि सगळं हे जे आहे पीठ ते आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे आपण बारीक केलेला कोथिंबीर होता तो सुद्धा आपल्याला या प्रकारे याच्यावर घालून घ्यायचा आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आता आपल्या हातानेच याला छान असं मिक्स करायचं आहे, कारण की कोथिंबीर आपण तेलामध्ये तळून घेतलेला आहे आणि तेलामध्ये तळून घेतल्या कारणानं तो अशा प्रकारे जर आपण चमच्याने मिक्स केला तर तो चमच्याने मिक्स होणार नाही, म्हणून इथे आपल्याला हातानेच हे पीठ जे आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आज आपण जो पदार्थ बनवत आहोत त्याच्यामध्ये जर आपण ओला कोथिंबीर टाकला तर काय होणार की आपला जो पदार्थ आहे तो कुरकुरीत बनणार नाही, म्हणून आपण इथे जो कोथिंबीर आहे तो तेलात तळून घेतलेला आहे आणि तेलात तळलेला जो कोथिंबीर आहे तो जेव्हा आपण पदार्थामध्ये टाकतो तेव्हा त्याची चव खूपच वेगळी बनते, म्हणून एकदा तुम्ही अशा प्रकारचा हा पदार्थ नक्की बनवून पहा. आता इथे पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून आपल्याला हे जे पोह्याचं पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. पोह्याचं पीठ भिजवताना जे आपण पाणी वापरणार आहोत ते पाणी आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये घालायचं आहे आणि नंतर आपल्याला ते पाणी वापरायचं आहे, कारण की त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर बारीक करून घेतलेला आहे आणि तो कोथिंबीर थोडाफार त्याला लागलेला होता आणि म्हणूनच मी पाणी त्याच्यामध्ये घालून हे पीठ जे आहे ते छान असं मळून घेणार आहे. आपल्याला थोडं थोडं पाणी घालत हे पीठ मळायचं आहे, जास्त एकदम पाणी घालायचं नाही. आपल्याला एकदम चिकटावा येईपर्यंत हे पीठ छान असं मळायचं आहे. खूपच चवीला चविष्ट असा हा पदार्थ बनवून तयार होतो. तुम्ही नक्की एकदा तुमच्याकडे बनवा. तर मला सुद्धा कमेंट करून कळवायला विसरू नका की तुम्ही याच्या आधी अशा प्रकारचा पदार्थ तुमच्याकडे बनवला का. आणि तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे हे जे पीठ आहे ते मी छान असं मळून घेत आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ जे आहे ते छान असं मळायचं आहे. जोपर्यंत याचा छान असा गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आता याचा गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं तर एक आपल्याला इथे कुरडई घालण्याचा जो साचा असते किंवा ज्या साच्याने आपण चकली पाळतो तो साचा इथे घ्यायचा आहे. आता इथे मी जो साचा आहे त्याचा वापर करत आहे. तुम्ही त्याऐवजी एखादी पॉलिथिनसुद्धा घेऊ शकता आणि पॉलिथिनला छिद्र पाडून आपण हा गोळा जो आहे तो त्याच्यामध्ये घालू शकतो. या प्रकारे इथे मी साचा घेतलेला आहे आणि या साच्यामध्ये अशा प्रकारे हे जे एक सारण आहे ते घालून घेणार आहे. अशा प्रकारचे जे पोह्याचं आपण सारण केलेलं आहे ते मी याच्यामध्ये घालणार आहे. एकीकडे तेल कळकळीत असं गरम करायला ठेवायचं आहे. तेल छान असं कळकळीत गरम झालं की आता हा साचा घ्यायचा आणि या साच्याने लांबट आकारामध्ये आपल्याला याचे कुरकुरे एक प्रकारचे पाडून घ्यायचे किंवा चकलीसुद्धा तुम्ही पाडू शकता, पण आपल्याला इथे चकली करायची नाही तर आपल्याला कुरकुऱ्यासारखा याला सेप द्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे मी डायरेक्ट कळकळीत तेलामध्ये हे जे चकली आहे किंवा हा हे जे कुरकुरे आहे ते अशा प्रकारे टाकून घेत आहे. कळकळीत तेलामध्ये आपल्याला हे एक प्रकारचे कुरकुरे अशा प्रकारे आपण साच्याने टाकून घेत आहे. आता हे जे कुरकुरे आहे ते आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहे. खूपच चवीला चविष्ट असे हे कुरकुरे बनतात. तुम्ही तुमच्याकडे नक्की एकदा ट्राय करा. तेलामध्ये टाकलेले हे जे कुरकुरे आहे ते लगेचच आपल्याला झाऱ्याने पलटवायचे नाही, तर एका साईडनेच आपल्याला याला छान असं होऊ द्यायचं आहे. नाहीतर काय होणार की हे जे कुरकुरे आहे ते तुटण्याची शक्यता असते किंवा आपण याला चकलीसुद्धा एक प्रकारची म्हणू शकतो. खूपच चवीला चविष्ट असा हा पदार्थ बनतो. तुमच्याकडे नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. मी आज जो हा पदार्थ बनवला तो माझ्याकडे माझ्या मुलांनाच नाही तर माझ्या घरी सर्वांना खूप खूप आवडला, म्हणून नक्की एकदा तुम्हीसुद्धा ट्राय करा. धन्यवाद.